नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 23. शिवजींनी सर्व देवांना क्षमा करून त्यांच्यावर कृपा केली. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, वीरभद्राच्या प्रहारांनी विष्णू आदी देव जखमी झाले होते. त्यांना खूपच त्रास होत होता. बाकीचे देववीर शोक करत होते. ते सर्वजण व्याकुळ आणि चिंताग्रस्त झाले होते. वीरभद्राच्या गणांचा त्यांच्यावरील राग शांत झाला नव्हता. त्यांनी सर्व देवांना पकडले. त्यांच्या त्यांच्या अपराधानुसार त्यांना लोखंडी साखळ्यांनी जखडले. त्यांचे हात, पाय, खांदे, पोट कसून आवळले. ते पाहून रथाचे सारथ्य करणारे ब्रह्माजी वीरभद्राला उद्देशून म्हणाले, सुव्रता, हे सर्व देव नष्ट झाले आहेत. आता क्रोध करू नकोस. तू आपल्या गणांसहित प्रसन्न होऊन त्यांना क्षमा कर. त्यांच्या वचनांचा मान ठेवून वीरभद्र शांत झाला तेव्हा देवांना हायसे वाटले. ते मस्तकावर हात जोडून अनेक प्रकारच्या स्तुतींनी त्याला प्रसन्न करू लागले. देव म्हणाले, शिवसुता वीरभद्रा, तू शिवस्वरूप आहेस, शांत आहेस, यज्ञाचा नाश करणारा आणि त्रिशूळधारी आहेस. तुला नमस्कार असो. तू रुद्र, भद्र, रुद्रांचा अधिपती आणि रुद्रमूर्ती आहेस. तू कालाग्निरुद्र, कालस्वरूप, कामदेवाचे शरीर हरण करणारा आणि दुरात्मा दक्षाचा शिरच्छेद करणारा आहेस. हे दुस्सह कर्म करणाऱ्या वीरा, पापी दक्षाच्या सहवासात आल्यामुळे आम्ही निरपराध असूनही आम्हाला शिक्षा भोगावी लागली. तुझ्या भीतीने आम्ही खरोखरच दग्ध झालो आहोत. आता तूच आमची गती आहेस. आम्ही तुला शरण आहोत. तू आमचे रक्षण कर. देवांनी केलेल्या स्तुतीने वीरभद्र प्रसन्न झाला. त्याने सर्वांना बंधनमुक्त केले आणि त्यांना घेऊन शिवजींपाशी आला. तेव्हा सर्वगामी महाप्रभू आपल्या गणांसमवेत आकाशात स्थित होते. त्यांना पाहून विष्णू आदी देवांना अतिशय आनंद झाला. ते भयभीत झाले होते, पण तरीही प्रीतिपूर्वक नमस्कार करू लागले. तेव्हा दीनांची दुःख दूर करणाऱ्या शिवजींनी क्षणभर पार्वतीकडे पाहिले आणि मंदस्मित करून म्हणाले, देवांनो, घाबरू नका. तुम्ही माझी प्रजा आहात. मी तुमच्या कल्याणासाठीच हा दंड दिला आहे. निज कृपेने तुमच्या सर्व अपराधांना क्षमा केली आहे. कारण मी रागावलो तर तुमचे अस्तित्वच राहणार नाही. ते शुभवचन ऐकून सर्व देवांना अत्यानंद झाला. ते नृत्य करू लागले. प्रसन्न चित्ताने शिवजींची स्तुती करू लागले. ते म्हणाले, भगवन, तुम्ही सर्व लोकांना उत्पन्न करणारे, त्यांचे पालन आणि संहार करणारे परमेश्वर आहात. रज, सत्व आणि तम या तीन गुणांचा आश्रय घेऊन तुम्हीच ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या तीन मूर्तींचे रूप धारण करता. हे विश्वभावन, तुम्ही परमपवित्र आहात. सर्व मूर्तीच्या रूपाने तुम्हीच विद्यमान आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही अमूर्त आहात, सुखदायक आहात, भक्तांसाठी साकार होणारे आहात. शिवजी, तुमच्या कृपेनेच चंद्र रोगरहित झाला. स्नान करून मृत झालेल्या मिहिरजालजीला तुमच्या कृपेने सुख प्राप्त झाले.
सीमंतिनी विधवा झाली होती. तिने सोमवारचे व्रत केले. तुमच्या पूजन प्रभावाने तिला अतुल सौभाग्य आणि पुत्रप्राप्ती झाली. तुम्ही श्रीकराला उत्तम पद दिले. राजांनी भयभीत केलेल्या सुदर्शनाचे रक्षण करून त्यास निर्भय केले. तुम्ही मेदुराला आणि त्याच्या पत्नीला तारले. विधवा झालेल्या शारदेला सधवा केले. तुम्ही भद्रायूची विपत्ती दूर करून त्यास सुख दिले. तुमच्या सेवेने सौमिनी भवबंधनातून मुक्त झाली. श्रीहरी म्हणाले, हे प्रभो, तुम्ही रज, सत्व आणि तमोगुणाने ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या त्रिविध रूपे धारण करून लोकांवर उपकार करण्यासाठी विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहार करता. तुम्ही सर्वांचा गर्व हरण करणारे, सर्वांच्या तेजाचा विलास करणारे, सर्व विद्यादिकांमध्ये गूढ, अदृश्य स्वरूपात असलेले आणि सर्वांवर अनुग्रह करणारे आहात. हे गिरीश्वर, तुम्हीच विविध नामरूपे धारण करून सर्वत्र विद्यमान आहात. दृश्य अदृश्य असे जे काही आहे ते सर्व तुमच्यामुळेच आहे. तुम्ही आमच्यावर कृपा करा, आमचे रक्षण करा. त्या समयी ब्रह्माजींनीही विनम्र भावाने हात जोडले व म्हणाले, महादेव, तुम्ही दासांचे दुःख दूर करणारे आहात. तुमचा जय असो. एवढा अपराध करूनही प्रसन्न होतील असे तुमच्याशिवाय अन्य कोणीही नाही. तुम्ही प्रसन्न झाल्यावर कोणावर काय संकट येणार आणि कोणाला कसले दुःख होणार? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की या युद्धात जे मृत झाले आहेत त्यांना पुनर्जीवित करा. ज्या देवांच्या अंगामध्ये दोष उत्पन्न झाले आहेत ते नाहीसे करा. ब्रह्माजींनी केलेली विनंती ऐकून शिवजींना मोठे समाधान वाटले. त्यांनी पार्वतीकडे पाहून मंदस्मित केले. मग कृपादृष्टीने अवलोकन करून मृत झालेल्या सर्व देवगणांना पुन्हा जिवंत केले. जखमी आणि व्यंग्य प्राप्त झालेल्या देवांची शरीरे पूर्ववत केली. दंडित झालेल्या सरस्वती, आदिती आदी सर्व देवमाताही अव्यंग झाल्या. त्यामुळे आनंदित झालेले सर्व देव आणि देवता परमेश्वर शिवजींना कृतज्ञतेने वंदन करू लागले. त्यानंतर ब्रह्माजींनी शिवप्रभूंच्या आज्ञेने दक्षाच्या धडाला म्हाताऱ्या बोकडाचे मस्तक लावून त्यास जिवंत केले. तो उठून उभा राहिला आणि भगवान शंकरांची स्तुती करू लागला. दक्ष म्हणाला, हे महेशान, तुम्ही जगाचे स्वामी आहात, लोकांवर अनुग्रह करणारे आहात. तुमचा जय असो. तुम्ही माझ्यावर कृपा करा, माझे सर्व अपराध क्षमा करा. हे प्रभू, तुम्ही जगाला उत्पन्न करणारे व त्याचे भरण पोषण करणारे आहात. तुम्ही विष्णू आदी सर्वांचे ईश्वर आहात. सर्वांचे सर्व प्रकारचे दुःख हरण करणारे आहात. हे मी विशेषत्वाने जाणले आहे. तुम्ही या जगाचा विस्तार केला आहे आणि तुम्हीच त्याचा नाश करता. तुम्हीच एकमेव सर्वश्रेष्ठ आहात.
आपण शिवजींची उपेक्षा केली आहे या भावनेने दक्ष व्याकुळ आणि भयभीत झाला होता. त्याची मनोवस्था जाणून शिवजींना दया आली. त्यांनी त्याला अभय देऊन गाणपत्यपद प्रदान केले. तेव्हा दक्षपिता ब्रह्माजींना अगदी कृतकृत्य वाटले. त्यांच्या सर्व सर्व देवांनी गिरिजापती महादेवांना वारंवार नमस्कार केला आणि नम्रवाणीने त्यांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, हे शंकरा, हे दीनानाथ, हे महाप्रभू, हे देवेश, हे महेशान, कृपा करून आमचे अपराध क्षमा करा. तुम्ही यज्ञपालक, यज्ञाचे अधिपती आणि यज्ञांचा विध्वंस करणारे आहात. कृपा करून आमचे अपराध क्षमा करा. तुम्ही देवाधिदेव परमेश्वर, भक्त प्राण पोषक आणि दुष्टांना शासन करणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही आमच्यावर कृपा करा. हे प्रभू, जे दुरात्मे तुम्हाला जाणत नाहीत त्यांचा गर्व तुम्ही दूर करता. विशेषतः भक्तांचे आणि सत्पुरुषांचे तुम्ही रक्षक आहात. तुमचे चरित्र अद्भुत आहे. हे तुमच्याच कृपेने आम्ही जाणू शकलो. हे दीनवत्सल, हे विभो, तुम्ही आमच्या सर्व अपराधांना क्षमा करा. ब्रह्मादिक देवांनी अशा प्रकारे स्तुती केल्यावर करुणासागर आणि भक्तवत्सल महादेवजी अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांना कृपादृष्टीने पाहिले आणि मनोहर हास्य करून मधुरवाणीने म्हणाले, हे सर्व चरित्र प्रारब्धवश घडले आहे, कारण हे संपूर्ण विश्वच प्रारब्धा अधीन आहे. असो, तुम्ही मला शरण आलात म्हणून मी तुमच्या सर्व अपराधांना क्षमा केली आहे. तुम्ही माझी उपेक्षा केलीत हे अविचाराने केलेले निर्लज्ज कर्म होते. यापुढे असे घडणार नाही याची दक्षता घ्या. आता ब्रह्मा, विष्णू, इंद्र आदी सर्व देवांनी आपापल्या स्थानी प्रस्थान करावे. अशा प्रकारे देवांना अभय देऊन आकाशात स्थित असलेले भगवान शंकर गिरिजेसह आणि आपल्या गणांसह अंतर्धान पावले. तेव्हा व्यथारहित झालेले सर्व देव भगवान शिवजींचा आणि वीरभद्राचा पराक्रम वर्णन करत सुखाने आणि प्रसन्नतेने आपापल्या स्थानी गेले. अध्याय 23वा समाप्त.